दवडीपार चांदोरी येथे मोटरसायकलचा अपघात झाला. यात चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील पवनी रोडवर दवडीपार चांदोरी येथे दिनांक 13 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान अनिल दिवान चाचिरे, वय 35 वर्षे, राहणार चांदोरी, हे मोटरसायकल क्रमांक MH 36 M 2730ने भंडारावरून स्वतःच्या गावी जात असता दवडीपार गावाजवळ त्यांच्या मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने ते मोटरसायकलीसह रस्त्याच्या कडेला आदळले. त्यात ते गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी इसमाला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे.